सांगा आता कुठे चालले रातचे? हा अंधार झाला ना आता.
कुठे नाही ना हो, येतो इथं बाहेर आहे ते अं, येतो मी, काही नाही, इथंच आहो दुकानाच्या समोर, कुठे नाही चाललो.
का आले नाही तर थंडी आहे म्हटलं.
नाही नाही, काय काय एवढं काही नाही, इथं आहो थोड्या वेळ. मला जेवाय जेवा लागत नाही बरं.
नाही नाही जेव्हा तर मला नाही लागत, ते पारून साजरे झाले मंदाच्या घरी जेवण. जेव्हा नाही लागत मला बी नाही जेव्हा लागत, चांगलं पाहिजे इले. चल बाई, या माणसाला काय आता रात झाली तसा दिवस निघाला, चालले गेले बाहेर. बरं तर झोपा वाटून राहिलं, अंग टाकतो बाई घंटाभर, तर ती आता दिवसभर अंग नाही टाकल्या गेलं, बसा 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 बसा. <laughs> आता जसं का अंग टाकतो, कंबळलं जरा सरकं करतो. मम्मी हा काय होई, झोपल्या का? अ, नाही व, ये ना आवा, दरवाजा उघडाच आहे, लोटेला ये. अहं, मला वाटलं अंग टाकलं का, म्हटलं झोपल्या का. पप्पा कुठे गेले आता? आवा कुठे नाही आता, दुकानाच्या पुढे गेले बसायले, माणसं बसेल असतील, गेले बसायले तर ती. हं, ये ना बस. झाला काय काय करता सध्या काय मग तुम्हाला? काय बरं तुम्ही थोडंसं जेवत नाही का? नाही माय बाई, आपण तर घास नाही घेत. आणि तो सासरी नाही सांगितलं, आताच सांगून गेले ते की संध्याकाळी जेवा लागत नाही बाई. तो ती ना दुपारी दोन अडीच वाजता जेवण झाले. हो पहिले माझ्या रश्मीच्या मावशीने नेलं चहा प्यायले, त्यानं पोहे न शिरा अन चहा अन तो नाश्ता झाला. अन घरी आल्यावर मग म्हटलं थांबा बाई घंटाभर, <laughs> बुका बोळ झाला तसे. मग गप्पा करता करता मग दोन वाजले, म्हटलं माणसाले जेवायले आणि त्याच्या उभार आम्ही जेवलो. मग काही भूक नाही आता. हो का? <laughs> असं काय काय केलं तर जेवण बापा? बाई बासुंदी केलती. हो बासुंदी केली, लागे पुऱ्या, आलूची चटणी, पापड, कुरवडी, भजे, ते समज मग सारा स्वयंपाक केला. <laughs> आम्ही समजलं एवढा पाहून जर का केला माय, ते नाही म्हणे ते मंदाची जे- जेठानी म्हणे माय बाई आई म्हणे मागच्या बारीने तसेच आले आणि गेले, या बारीनं पहिलेच करून ठेवलं म्हणे आम्ही. हो का? <laughs> हो का? काय म्हणत मंदा ताई, तेच विचारायला आलती खरं मी तर. मग पप्पा दिसले मगाच येऊन राहिली, पण पप्पा होते मग काही आली नाही. आता पप्पा दिसले बाहेर जाताना म्हटलं विचारा. हं, काय म्हणत मंदा ताई, चांगलं म्हणजे असं हशीत खुशीत होत्या? हो चांगलं होतं. अं, तिच्या घरचे समदे जण मस्त बोलले. बस ना मग उभी कुठलं राहतं. हो सगळेजण मस्त खुश होते. हो मंदाचं सगळे कौतुक करत <laughs> म्हणत स- करून राहिली करून राहिली. म्हणलं फार सुद्धा हे ऐकायला तर कान तरसले होते म्हटलं आमचे, काय सांगत मंदानी आलं तसं पण मनात तिच्या बाबा लिहिलंय हरिकाला. अं, तिच्या सासऱ्याने अं, माफ केलं म्हणे, जाऊ द्या म्हणे, त- आ- आमची सूनच आहे असं तसं. साजरे आहेत बाई ते लोक, आता गरीब आहे साधे आहेत. आता कसं आहे आपली मंदा तू तुया काय वैखीची नाही, आता मी काही लपवत नाही, माझी पोरगी आहे म्हणून मी काही तिच्या झाक नाही झाकत. पण आता कसं आहे बाई, साजरे आहेत ना, माझे सज्जन लोक आहेत ना. हा एखादे भेटले असते चफाडवले तर काय करत होती? हा बरोबर आहे ताई. नाही लोक चांगलेच आहेत ना ते. यांनी म्हणतात ताईले खूप समजावून सांगितलं. त्या दिवशी फोन केलता ना त्याही दिवशी सांगितलं. तर म्हणत लोक चांगले आहेत बाई, सज्जन आहे, भावना चांगला आहे, निर्व्यसनी आहे, हा माणुसकीच आहे, अन अजून काय पाहिजे. आता एवढं पोरगी झाली एवढी मोठी, आता असे तमाशे बरोबर नाही तसं लई वेळ बोलले ते फोनवर. अरे मा आता आम्ही का सांगलं नाही आजही अं, लढे व <laughs> कधी येते बिचारी. आता काय म्हणशील तू, म्हणशील की मम्मी काही म्हणतात म्हणून अं, तिच्या तोंडाच्या इकडे पाहिलं तर लागे म्या म्हणलं ते तिच्या जेठाने गिठाने तिकडे होत्या त्या सगळ्या बसेल, त्या अन जुन्या स्वयंपाक खोलीत होती, ते काही करायला आलती. तर म- मी आली मग तिच्या मांग, म्हणलं कसं काय हाय बाई म्हणदा असं तसं, तर लले लढे लागे. मग तिचे बाबा आले, ते ते बोलायचंच होतं, पण आता कसं बोला कसं विचारा असं एवढं तिच्या घरी लय पाहुणे येतात, खटलाच आहे ना. तिची ननदी होती, ते जेठाण्याची आई होती, आणि लागे जेठाने ते अं, लय जण होत नाही तसे. मग याच्या पुढे काय विचारा तर दिसली म्हणजे एकली, तर मग म्हटलं तर मग तिचे बाबाई म्हणत बाई असं पाय म्हणतो घरी तू साजरी राहिली तर आम्हाला पोटभर जेवायला भेटलं, नाही तर म्हणा शिव्याची लाखोळी असते म्हणत, हा मग शिव्या खा बोल अपमानित व्हा असं पाय बरं म्हणत, हा बसून ती खाल्ली म्हणत बा तू साजरी राहिली तर लढे. मग म्हणे बाबा आम्ही अशीच वागतो ना, मी हे नाही करत ना, मी ते नाही करत ना. म्हटलं माय तिकडे गेल्यावर म्हटलं साजरीच राहायचो, म्हटलं अशीच राहायचो. आता तो पाहुणा करी नाही जर सब काही तर म्हटलं सहन करा, जरसं ऐकून घ्या. तर हो म्हणे बाई आता काय सांगा बाई, मंदीचं काळजीच आहे बाई मले. नाही हो मम्मी, ते काय काय एवढे काय लहान आहेत का ना समज आहे समजते त्याले, एवढं काय आहेत का ते. आणि त्याचं काही नाही, आता समजलंच त्याले की काही हे नाही म्हणून चांगल्या राहतीलच. आम्हाला फोन केलता ना संध्याकाळी चाललो म्हणून वहिनी. हो माय तुला काही खरं केलं मला नाही माहित ते. हो बारा साडेबाराला फोन आलता मला. <laughs> मग वहिनी संध्याकाळी चालली मी, रश्मी सोबतही बोलल्या. हो, हो. आता आम्ही म्हटलं, रश्मीनं म्हटलं म्हणे ताई इकडून या ना, तर म्हणत नाही ते तिकडून नाही येत आणि सुट्टी नाही, आणि आला की अन दिवसच जाते समजा, आता हेच होतं तर इकडून येत म्हणे इकडच्या इकडून चाललो बोलले आमच्या संग. मला वाटलं तुम्ही तिथंच होत्या का? नाही हो मला माहिती नाही, मला सांगले नाही तिनं की तुम्हाला फोन लावला म्हणून. पाय <laughs> बरं केलं साजरं झालं असं का. मला हो बरोबर आहे हो. मग आम्ही र- त्या नाही हो पण तो तिथं ते चालती माझ्या संग चहा प्यायले, मग कधी केला काय माहित नाही तिनं फोन, मला नाही माहित मग. अरे ही रॅक इथे कशाला लावली, एवढं फर्निचर केलंय ना. मम्मी छान दिसते ना, <laughs> आत्याने आणि मीच लावली होती. आत्याला ना हम्म, सामानच दिसत नव्हतं आणि आत्याला ट्रॉलीतलं काही काढणं ते तिच्या जीवावर येत होतं. मग ना अं, आम्ही अशी खिडकीला बांधून घेतली. बघ ना बघ ना आमची आयडिया बघ ना, आम्ही ना रॅक बांधून घेतली खिडकीला. <laughs> ओय बाई अशी लावत बांधत असतात का हे? अगं आपण राखी बरं जाऊ दे, मी लावते सामान.
ओ तुला आवडला नाही का? राहू दे, तू काढून टाक ना मग. अ, तू तुझ्या तू तुझ्या आयडियाने लाव, आम्ही आमची आयडिया लाव. मम्मी बघ ना बघ ना, आपल्याकडे गॅस पण आणलाय नवीन.
हो बघितला ना, बरं आणला ग. मला नाहीतरी चार बर्नरवालाच पाहिजे होता. कुणी आणला? पप्पा. आणि पप्पाला तू सांगितलं का चार बर्नरचा आणा म्हणून?
नाही, पप्पांनीच आणला. तू मागे म्हणत नव्हती का फ्रीज आणला त्यावेळेस की आपण गॅस पण बदलूया, चार बर्नरचा घेऊया. मग पप्पाच्या लक्षात असेल ते, म्हणून मग पप्पानी चार बर्नरचाच आणला, कारण तुला पाहिजे होतं ना म्हणून. माहितीये का पप्पानी लगेच आणला.
हो ग, तुझ्या पप्पाच्या लक्षात होतं ग. अम, चल मग मी आता पटकन हातपाय धुते आणि अं, चहा बनवते. तू चहा घेते का दूध घेते? बाई दूध नसेल आहे ना?
नको मला काही नको, मला ना काहीतरी स्नॅक्स करून दे खायला, काहीतरी छोटस. अरे राहू दे, आत्याने चिवडा भाजला होता ना, तो एका डब्यामध्ये चिवडा आहे. आत्याने सांगितलं होतं मला, अं, चिवडा न कुठं ठेवला, आत्याने सांगितलं होतं मला एका डब्यामध्ये चिवडा भरलेला आहे.
बरं थांब मग मी पाहते मग.
अरे काय चहा घे करा लागत होता.
हो चहाच करते ना, दूध म्हटलं नसेल घरी.
सगळंच आहे, जरा पाच जा घरात उघडून, जरा घरात लक्ष ठेवलं तर माहित होईल. जरा फ्रीज उघडा, तो टेट्रा पॅक आणून ठेवलेला आहे मी मोठा दुधाचा. गेलो त्यावेळेस मग तो उरला तर म्हटलं राहू दे, सतू पहिले म्हटलं फ्रीजर मध्ये राहते, दोन दिवसात काय खराब होणार आहे.
अं, मी फ्रीज उघडलाच नाही म्हणून मला माहीत लक्षात नाही आलं.
तुमचं लक्ष असतेच काय, पायात जा पहिले, सगळंच असते. लक्ष दिलं संसारात की सगळंच दिसते, सगळं सुचते. ठेवा चहा ठेवा.
पप्पा तुम्हाला माहितीये का चिवडा कुठे ठेवला आत्यानी?
हा तिथं डब्यात आहे बेटा, आत्यानं सांगितलं होतं ना, त्या अं, खालच्या खालच्या रॅक मध्ये आहे वाटते, पाला तिथंच ठेवला होता आत्यानं डबा कुठं तरी. मी फोन लावून राहिलो घरी, सांगतो त्यांना मी पोचलो म्हणून.
हो बाई, मलाही माझ्या आईबाबाला फोन लावा लागेल. हे काय यायचे आई बाबा लावतील घरी. माझ्या बाबाला फोन लावतो, सांगतो पोचलो म्हणून आम्ही. पहिले चहा ठेवू का माय?
हा हॅलो, हा मामाजी पोचलो म्हटलं आम्ही. हो हो, तुम्ही मग कधी निघाले? आम्ही निघाले निघालेच काय?
अरे येईना पप्पाला फोन लावला, मला असं वाटलं लावणार नाही. मीच चुकते नेहमी नेहमी. विचार करा ते आणि समोरच्याचं मन जाण्यात ते. त्याने पाय पहिले पप्पाला फोन लावला आणि मला उगाच वाटलं की हे लावणार नाहीत. मी जर लावला असता तर फक्त माझ्या पप्पांना लावला असता, घरी लावलाही नसता. अशी चुकते मंदा तू नेहमी. पाहते बरोबर त्यांनी तुझ्या पप्पांनाही फोन लावला आणि तू लावला असता का? मंदा जरा स्वतःचं आत्मचिंतन कर, अजूनही सुधर. आता एक चूक करू नको. आता एक जरी चूक केली की तुला माफी नाही. नाही बाप्पा, आता चुकतच नाही मी.
हो का, असं आहे, हा हो. नाही आम्ही मग ते वहिनी डबा दिलता करून ना ते ते मग ते अं, तो गाडीतच जेवलो, नाही थांबलो नाही कुठं काही जेवाय बिवायले. हो गाडीतच जेवलो थोडं थोडं आणि बस. अं, आता थोडा वेळ झाले हो, तरी अर्धा तास झाला म्हणा समजा, पंधरा वीस मिनिटं झालेच. <laughs> हो बरं बरं, ते सांगायला फोन केलता. ठीक आहे ठीक आहे, हो सांगा मामीजीले मग पोचलो म्हणा.
पप्पा मला फोन द्या.
अरे बेटा थांब, मला आबाजींना सांगू दे, सांगू दे मला, मोठे बाबाला सांगू दे. हो, मोठ्या बाबाच्या फोनवर फोन कर, लाव मोठ्या बाबाच्या फोनवर फोन. मोठ्या बाबाला सांग पोचलो म्हणा आम्ही, आप्पाजीला सांगा म्हणा.
ओके. मला पण फोन करायचा आहे माझ्या फ्रेंड्सला, रुचीला आणि तिला विचारायचं आहे की सॅटर्डेला काय होमवर्क दिलं.
हो पहिले फोन हा हॅलो, हा भाऊ, हा पोचलो म्हटलं भाऊ. हो हो वावरात गेला का? असं काय ना, पाणी चालू केलं, बरं केलं बरं. पाहिजे थंडीचं पाहिजे हा, आणि हातात काळी गिळी नेत जाय जरा, बूट घालत जाय तो पायात. हो कसं काही चुकाट्या चांगल्या जात नाही. हो आता सध्याच पोचलो. हो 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 बाब मजेत, हो सुखरूप. <laughs> हा बाबाला सांगतो काय, बाई गेली का मग? नाही का, असं काय, हं, बरं बरं चालते ना. हो बरं बरं, हो ठेवतो ठेवतो. हो सांगतो बाबाला, सांगतो पोचला म्हणा.
मला द्या ना पप्पा.
हा घे कर.
चल बाई, चहा ठेवा सांगितलाय, मी इथंच उभी आहे, पटकन हात पाय धुते आणि चहा करते.
अरे झाला का चहा? अजून ठेवलाच नाही.
हो हो करते करते.
पप्पा आज पण आपण बाहेर जेवायला जाणार?
आज?
नाही नाही, बाहेर बिहेर नाही झाला जेवायला. राणी बेटा, मी आली ना घरीच बनवते छान मस्त तुझ्या आवडीचे आलूचे पराठे बनवते. बाहेर नाही जायचं बेटा जेवायला आता.
Okay mamma. <laughs> पप्पा आलूचे पराठे खायला भेटणार आज मम्मीच्या हातचे.
अ, म्हटलं रश्मी, काय तू काय करून राहिली आता? काहीच नाही, तशीच थांबली होती. काय विचार करून राहिली? काय झालं? <laughs> विचार काही नाही मोहिनी ताई, जाऊ का मी दोन एक दिवसासाठी मला आईच्या घरी? कशाला? का बरं, आईचा फोन आलता का तुझ्या? चांगला आहे का सगळं, तब्येत वगैरे चांगली आहे ना? नाही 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 नाही, मला आईचा फोनही नाही आला, मम्मीने फोनही नाही केला माझ्या ना, काही नाही. पण मला आज जा वाटू राहिलं, जाऊ का दोन दिवसासाठी? आठवण आली आता मला त्यांची. मम्मीला मम्मीला म्हणायला मदत करता का तुम्ही मला जरा? <laughs> मम्मीला म्हणायला मदत कशी करू मी तुला? हा तू म्हण ना मम्मीला, म्हणा मम्मी मी जाते दोन दिवसासाठी. जाय ना आता, नाहीतरी काय काम आहे का काय, सण आहे का काय, जाय राह दोन तीन दिवस ये. नाहीतरी दिवाळीला गेली नव्हती ना तुझी आई म्हणेस ना आली नाही आली नाही, जा मग. <laughs> Thank you मोहिनी ताई. ताई मी मम्मीला म्हणेल ना त्यावेळेस फक्त तुम्ही म्हणजा हो हो मम्मी जाऊ द्या तिला असं म्हणा. काले काले सासूला मस्का लावा लागते, कुठे जा लागते, मम्मीले म्हणाले मदत करा लागते. ते दोघी दोघी म्हणता असं कुठे चालल्या माय बाई? दोघी घ्या दोघी कुठेच जाणार नाही हो बाई, सांगून ठेवतो. दोघीले नाही सुट्टी, एकीले भेटीन. <laughs> मम्मी आम्हाला आमच्या सासूला मस्का लावायची गरज नाही, आमची सासू तशीच चांगली आहे. हरभरा अजून खालीच आहे ना, हा, उली उलीच आहे तो बोटबोट. सासूला हरभऱ्याच्या झाडावर चढवणं बस झालंय ना. कायचा प्लॅनिंग चालू आहे ना, कायची प्लॅनिंग चालू आहे दोघीची? <laughs> अहो मम्मी प्लॅनिंग नाही चालू कशाची. मम्मी मला ना दोन दिवसासाठी जा वाटू राहिलं आईकडे. हं, मी म्हटलं माय कुठे चालल्या, तू चालली का एकटी? तो आईचा फोन आलता का? नाही फोन नाही आला, असं मागे आलता आईचा, आठ दहा दिवसाच्या आधीच आलता. मंदाताई होत्या ना आपल्या घरी तेव्हाच आलता. आता आई म्हणे ये म्हणे, म्हटलं तेव्हा नाही म्हटलं मी, म्हटलं आता सगळं झालं सगळं व्यवस्थित, म्हटलं जाऊ का दोन दिवस राहतो येतो. म्हणा ना मोहिनी ताई तुम्ही.
हो मम्मी जाऊ द्या तिला. तू आहेस का तिचा वशिला लावेले? हा? <laughs> अन जाय, मला काय घोर आहे माय, जा ना. आणि दोन चार दिवसाच्या उभार काही लावून राहू नको. हा नेऊन कोण देते तुले? तो देते का नेऊन का तुझ्या बाबाला बोलावतो घ्यायले? तुम्ही हो म्हटलं ना मम्मी, मग मी माझी लिंक बरोबर लावतो आता. लांब आहे कुठे लावतो लिंक तर.
कायच्या लिंक लावणं चालू आहेत? झाला का नाश्ता गिस्ता काही काही आहे का दुपारी काही खायले?
अरे <laughs> तुम्ही कधी आले?
आताच तुमच्या तिघी सासू नाही काही प्लॅनिंग चालू होतं तेव्हाच. दे ना काही असेल तर काही चिवडा गिवडा काही आहे का काही खायले? मुरमुरे गिरमुरे दे बरं भाजून, भूक लागली मला आज.
<laughs> चिवडा आणि मुरमुरे कशाले हो? मस्त गरमागरम नाश्ता करतो मी तुमच्यासाठी. पालक आहे घरी, पालकाचे पकोडे करू का? तुम्हाला तर आवडतात. थांबा पटकन पालकाचे पकोडे करतो.
बापा मुरमुरे भाजून दे म्हटलं तर नाकावर वयस ना पडणार आहे आज. डायरेक्ट पालकाचे पकोडे. काय काय प्लॅनिंग काय? आपल्याला टाइम नाही, कुठे कुठे जायचं असेल तर मला रिकाम पण नाही. आणि काही खरेदी केली असेल तर माझा पैसाही नाही.
खाता मग तसं नाही देतो का मुरमुरे भाजून मग? <laughs> करा बापा, काही भेटतात पकोडे तर खाणार रवी नाही काय म्हणता. आता बायकोचं काय उलचक तेलचं काम अशीन, एक तर ते कुठे नेऊन द्या म्हणत अशीन, एक तर काही दोन तीन हजार मागत अशीन, त्याच्या उपर तर काही नसतेच ना. हा एवढे गरमागरम पकोडे खायला भेटतात ना. आता तुम्ही म्हटलं तर आम्हाला भेटतीन बापा दोन तीन त्यातले उरले सुरले. हा नाही म्हणसाल तर मुरमुरी नाहीत भेटतीन भाजून, आमची पकोडे हुकतीन.
काय काय प्लॅनिंग काय? मला एखादा मला पकोड्याची फरमाईश आली म्हणजे काही अशी काही मोठा आहे का काही?
काय हो तुम्ही तर लेच करता. मी काय काय म्हणजे काही माझं काम असलं तरच तुम्हाला चांगलं चांगलं करून खाऊ घालतो का? तसं नाही देत का मी? हा काहीच नाहीये मला, काय काय मला काहीच नाही पाहिजे, मला कुठं जायचं पण नाहीये. तसंच तुम्ही म्हटलं भूक लागली, म्हटलं मग जाऊ दे काही, म्हटलं तुम्हाला आवडतात पकोडे म्हणून करणार आहे, मला काहीच नाही पाहिजे, मला कुठंच नाही जायचं. ताई करू ना थोडं शिल्लकच सगळ्यांचे. हो हो कर कर, करून राहील तर कर ना मग, सगळेच खातात.
अच्छा म्हणजे सहज चालू आहे का? ठीक आहे, मॅडला काहीतरी फरमाईशच आहे काय? बरं कर मग त्याच्या संग मस्त मिरची गिरची तडजो, नाही तर ते पुदिन्याची चटणी कर.
हो हो पुदिन्याची चटणी करते ना. का हो म्हटलं कोणी आत्ताच जर म्हटलं असं त्यानं ओळखलं ना की काय पाहिजे, कुठे जायचंय. आता नाही म्हणत मी, आता पकोडे खाऊ घालतो आणि मस्त मग संध्याकाळी त्याच्या आवडीचा पालक पनीरही करतो आणि मग म्हणतो की अ उद्या जाता जाता मला देता का सोडून, असं त्याच्या लक्षात येत नाही. आता जर म्हटलं तर म्हणतील नेऊन द्यासाठीच मला पकोडे करून दिले. तसं नसते, थोड्या वेळानं म्हणा लागते.